Laxman Hake आणि Navnath Waghmare सोबत आहेत आणि यामध्येच उद्या जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची या ठिकाणी एक बैठक स्वरूप जे आहे ते सभा पार पडणार आहे. आणि या अगोदर बीडमध्ये देखील जे आहे ते या दोन्ही नेत्यांच्या बैठकी देखील आज पार पडली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं आहे?
नक्कीच आता बऱ्याच दिवसाची आमची बैठक झाली होती. काही रणनीती इथं OBCवर मोठं संकट घोंगावतं आहे, त्या संकटाला कसं सामोरं जायचं आहे आणि संकटाला तोंड देण्यासाठी आता कुठेतरी संघर्ष यात्रा काढण्याचं नियोजन आहे, रथयात्रा काढण्याचं नियोजन आहे. त्यासाठी आज प्राथमिक बैठक ही बीड जिल्ह्याची ठरली. यामध्ये आम्हालासुद्धा अपेक्षित नव्हतं की 50 लोकांची अपेक्षा होती, परंतु इथं 500-1000 लोक आले आणि हे जे मंडळी आली ही नेमकी हजार हजार माणसाच्या ताकदीचे सगळे लोक होते. आणि नक्कीच याच्यातून आता बैठकीला स्वरूप वाढत राहील आणि लवकरच 2-5 दिवसात याचं काय फलित आहे आणि याच्यानंतर आपला काय निर्णय होणार आहे हे 2-4 दिवसात स्पष्ट होईल आणि नक्कीच संघर्ष यात्रा निघण्यासाठी तारीखसुद्धा लवकरच डिक्लेअर होईल. त्यामधून ह्या आजच्या बैठकीची सुरुवात झाली.
हाके सर, खरं तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके असतील, संदीप क्षीरसागर बीडचे आमदार असतील, असे बरेच जे आहेत ते सक्षमपणे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवत असल्याचं देखील पाहायला मिळते. त्या पूर्ण प्रकरणाकडे
खरं तर हा प्रश्न तुम्ही सोळंकी साहेबांना आणि क्षीरसागर साहेबांना विचारला पाहिजे की तुम्ही किती लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करता, त्यामध्ये OBCंना काय वाटतं तुमच्या या भूमी ही तुम्ही काय घेतल्यानंतर, तुम्ही बॅनर लावल्यानंतर, पंडित असतील, सोळंकी असतील, क्षीरसागर असतील, तुम्ही ज्यावेळी अशी भूमिका घेता त्यावेळी OBCमधल्या जो शोषित, वंचित, पीडित, गावगाड्यात छोटा छोटा घटक आहे त्यांना काय वाटत असेल? एवढा तुम्ही कधी कानोसा घेतला का म्हणा? का पैसे टाकायचे, निवडणुका जिंकायच्या, एवढंच तुम्हाला माहिती आहे का बरं? एवढं त्यांनाच प्रश्न विचारा, मग मी त्याच्यावर एक तासभर ठोकेन या सगळ्यांना.
जरांगे पाटील तर मुंबईकडे जात आहेत, मात्र तुमची नेमकी आता पुढली भूमिका?
आम्ही शोषित वंचित आहोत, आम्ही एकत्रित यायला आम्हाला अडचणी आहेत, आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही त्यांना कुठेतरी बोलवण्याशिवाय आम्ही त्यांच्यापर्यंत पोचू, आमची ही दिशा असेल.
सरकार शांत आहे असं तुम्हाला वाटतंय का? कारण की स्पष्ट भूमिका जी आहे ते सरकार कुठेही मांडत नाहीये.
नाही, सरकार शांत नाही, सरकार सरकारच्या पद्धतीने भूमिका मांडत असेल, पण सरकार एवढं निश्चित आहे की सरकार OBCला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की वेगवेगळे अध्यादेश काढून OBC शांत आहे म्हणून जर OBCच्या भावनाशी खेळत असेल तर हे सरकारला परवडणार नाही. आम्ही OBCच्या जीवावर सरकार निवडून आलं आणि OBCच्याच पाठीत जर खंजीर खुपसत असेल तर सरकारलाही येणाऱ्या काळात परवडणार नाही. आणि त्यातूनच आता ही बैठका घेऊन आम्हाला सरकारच्या विरोधात कुठेतरी आवाज उठवावा लागेल आणि त्या आवाज उठवण्यासाठी ह्या बैठकाचं नियोजन सुरू झालं आहे. हे लवकरच मोठा आवाज तयार होईल आणि सरकारला तो झेपणार नाही.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर बैठक पार पडल्याच्या नंतर आलेल्या प्रतिक्रिया मात्र हे जे काही दोन्ही समाजाचे आंदोलन असतील मात्र हे सरकारला कुठेही परवडणारे नाहीत आपल्याला असं चित्र जे आहे ते स्पष्ट दिसतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.